नमस्कार, आज आपण करणार आहे फोडणीची खिचडी. पहिले आपण कुकर गरम व्हायला ठेवू. फोडणीच्या खिचडीला लागणारे साहित्य: शेंगदाणे, बटाटा, कोथिंबीर, कढीपत्ता, टोमॅटो आणि शेवग्याची शेंग. पहिले आपण कुकर गरम झाल्यावर 2 चम्मच तेल टाकू. आज आपण आपल्या रेसिपीमध्ये शेवग्याची शेंग या कारण टाकणार आहे की लहान मुलांना खिचडी खूप आवडते, पण लहान मुलं शेवग्याची शेंग खात नाहीत, त्याच्यामुळे आपण याच्यामध्ये टाकणार आहे. आणि शेवग्याची शेंग किती फायद्याची आहे हे तुम्हाला माहीत आहे. पहिले टाकू आपण मोहरी. शेवग्याच्या शेंगमध्ये एवढं विटामिन आहे की लहान मुलं कशी पण केली तरी खात नाहीत, त्याच्यामध्ये टाकल्यामुळे मुलांना खूप फायदा होतो. आता टाकायचं आहे जिरं. जिरं टाकल्यानंतर शेंगदाणे, आता टाकायचं बटाटा, टोमॅटो, हे आलाय मीठ, 1 चम्मच धनिया पावडर, अर्धा चम्मच हळदी पावडर, 1 चम्मच मिरची पावडर. आता टाकू कढीपत्ता. पाण्याने धुवून घ्यायचे. तांदूळ परतून घेईपर्यंत गरम पाणी करायला ठेवायचे.
आता आपण याच्यामध्ये टाकूया गरम पाणी. आपण 2 वाटी तांदूळ घेतलेले आहेत आणि 1 गडवा पाणी घेतलेलं आहे. आता वरून थोडीशी कोथिंबीर.